मित्रांनो नमस्कार. घास टाकून दीड ते दोन महिने झाले आणि आता घास तो पहिल्या कापणीला आला आहे. म्हणजे आमच्याकडे त्याला जावळ कापणं म्हणतात, ते कापायचं काम चालू आहे. वीस ते पंचवीस दिवसापूर्वी जे वातावरण चेंज झालं होतं, आभट आलं म्हणजे ढगाळ वातावरण झालं, त्यामुळं प्रत्येक मालावरती मावा पडला, रोगट पडलं आणि घासावरती पण त्याचा परिणाम दिसून आला. घासाची पानं आहे, वरचे शेंडे आहेत, ते पूर्ण पिवळे पडायला लागले होते. मग त्याच्यावरती फवारा दिला. आता पुढच्या आठ एक दिवसात त्याचा जो परिणाम आहे तो घासावरती दिसणार आहे. पण कापणीला चालू केल्यामुळं मोठ्या घासावरचा जो मावा आहे तो कमी व्हायला लागला आहे. आणि हा घासावरतीच नाही तर बाजूला जे माल राहताना याचा परिणाम त्याच्यावरती पण होऊन जातो. आमचा घास ज्यावेळेस टाकला त्यावेळेस थोडा पातळ पण झाला होता, पण जसं आता इथून पुढे जो कापायला चालू होईल तो जास्त फुटवा करल, म्हणजे तो दाट होईल. आणि ज्यावेळेस वातावरणात बदल होतो ना त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा त्याचा परिणाम हा पिकांवरती होतो. त्यामुळं अशा वातावरणामध्ये कमीत कमी तीन चार फवारण्या या द्यायला लागत आहेत, जेणेकरून ते जे रोगाट आहे ते कमी होऊन जातं. आता याचा परिणाम तिची मका याच्यावरती काही जास्त दिसत नाही, कारण आता मका मोठी होऊन गेली आहे.